शरद पवार ना पक्ष एकत्र ठेवू शकले ना कुटुंब, नरेंद्र मोदी यांचं समर्थन. शरद पवार पक्ष एकत्र ठेवू शकले ना कुटुंब, मोदी म्हणाले ते अगदी बरोबर, बड्या नेत्याकडून पंतप्रधानांचं समर्थन. देशातील सर्वात मोठे न्यूज नेटवर्क टीव्ही नाईनला दिलेल्या महामुलाखतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक मुद्द्यांसह भाष्य करताना शरद पवारांवरही त्यांनी निशाणा साधला. यावेळी शरद पवार पक्ष एकत्र ठेवू शकले ना कुटुंब, असं वक्तव्य नरेंद्र मोदींनी केलं. नरेंद्र मोदी यांनी केलेले वक्तव्य अगदी बरोबर असल्याचे म्हणत शिंदे गटातील नेत्यांनी त्यांचं समर्थन केलं आहे. शरद पवार हे या वयात कुटुंब सांभाळू शकत नाहीत, महाराष्ट्र काय सांभाळणार, असा सवाल करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर चांगलाच हल्लाबोल केला. देशातील सर्वात मोठे न्यूज नेटवर्क टीव्ही नाईनला दिलेल्या महामुलाखतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक मुद्द्यांसह भाष्य करताना म्हणाले, त्यांनी पवारांवरही निशाणा साधला. यावेळी शरद पवार एक पक्ष एकत्र ठेवू शकले ना कुटुंब, असं वक्तव्य नरेंद्र मोदी यांनी केलं. नरेंद्र मोदी यांनी केलेले वक्तव्य अगदी बरोबर असल्याचे म्हणत शिंदे गटातील नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी मोदींनी केलेल्या वक्तव्याने समर्थन केल्याचे पाहायला मिळाले. मोदी म्हणाले, यामागची कारणे काय आहेत हे शरद पवार सांगू शकतील. अजित पवारांची वक्तव्य आजही आम्ही ऐकतो, ते नेहमी शरद पवार सांगतील ते ऐकत आले. पण ज्यावेळेस महायुतीत शरद पवार यांनी जाण्याचा निर्णय घेतला आणि मुंबईत आल्यावर तो बदलला, हे अजित पवारांच्या तत्वात न बसल्यामुळे ही भूमिका आम्ही घेतली, असं अजित पवार म्हणाले. यामुळे शरद पवार पक्ष एकत्र ठेवू शकले ना कुटुंब, हे नरेंद्र मोदी यांनी केलेले वक्तव्य अगदी बरोबर आहे, असं शंभूराज देसाई म्हणाले.
अस्सल खवय्यांची पहिली पसंती श्रवण सावजी बिर्याणी हाऊस. रुचकर आणि चविष्ट व्हेज नॉन व्हेज जेवणाचे एकमेव ठिकाण. आमच्या इथे खिमा उंडे, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, मटन अचार, बारीक खिमा, खारी बोटी, मटन मसाला, चिकन मसाला, chicken sixty five, mutton dry, Sangam Savji यासारख्या लज्जतदार डिशेस. यासह प्युअर व्हेज मध्ये स्वादिष्ट पुलाव, मटर पनीर, दाल तडका, पालक पनीर, शेंगा भाजी आपल्याला देईल भोजनाचे परिपूर्ण समाधान. तसेच पार्टी असो अथवा घरगुती कार्यक्रम, आमच्याकडे किलोप्रमाणे ऑर्डर स्वीकारले जातील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, ग्राहकांसाठी विनम्र आणि तत्पर सेवा. आपल्या खास व्यक्तीसोबत आणि कुटुंबियांसमवेत एकदा श्रवण सावजी बिर्याणी हाऊसला अवश्य भेट द्या. श्रवण सावजी बिर्याणी हाऊस, चार बी, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी अकरा सत्याहत्तर.
नक नकली शिवसेनावाले काय म्हणतात? त्यांच्याकडे पंतप्रधानपदासाठी भरपूर उमेदवार आहेत.
स्विगी आणि झोमॅटोवरही घरपोच सेवा उपलब्ध.
एका वर्षात चार पंतप्रधान बनवले तर काय फरक पडतो?